चांदिवली विधानसभा परिसरात गेले अनेक दिवसांपासून ऐन पावसाळ्याच्या तोंडावर पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली असताना स्थानिक नागरिकांच्या अनेक तक्रारी शिवसेना आमदार दिलीप मामा लांडे यांच्याकडे येत असल्यामुळे ही समस्या लक्षात घेऊन आमदार दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली विभागातील पाणी पुरवठा पूर्ववत करण्यासाठी तसेच महापालिका प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी बुधवारी एल विभाग कार्यालयावर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. आमदार दिलीप लांडे यांनी हा पाणी प्रश्नी एल विभाग सहाय्यक आयुक्त यांना जाब विचारला आणि विभागातील लोकांची पाणी प्रश्नाची जाणीव करून दिली. याला सकारात्मक प्रतिसाद देत सहाय्यक आयुक्त यांनी पुढील आठवड्यात पाणी प्रश्नाची सोडवणूक केली जाईल यासाठी पावले उचलली जाणार असल्याचे आश्वासन आयुक्तांनी दिल्या. नंतर दिलीप लांडे यांनी उपस्थित आंदोलक नागरिकांना धीर देत पाणी समस्या सुटणार असल्याचे सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, मोर्चा नव्हता, आम्ही भेटायला आलेलो होतो. चांदिवली विधानसभेमध्ये डोंगराळ भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. वेळोवेळी प्रशासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना या पाण्याच्या संदर्भात निवेदन दिले, चर्चा केली, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जात होतं. आणि आज धरणामध्ये पाणी कमी असल्यामुळे, पाणी कपात असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः माता भगिनींना त्रास होतोय. आणि या समस्या संबंधित अधिकारी असतील, सहाय्यक आयुक्त असतील, यांच्यासमोर ठेवण्यासाठी त्या त्या विभागातील लोकांना, रहिवाशांना घेऊन या ठिकाणी आलेलो होतो. आणि जे प्रस्ताव मी गेले अनेक वर्ष, अनेक महिने त्यांच्याकडे दिलेले आहेत, ते प्रस्ताव पूर्ण करा, जेणेकरून त्या विभागातील लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल, या दृष्टिकोनातून चर्चा झाली. आणि तातडीने जे महत्त्वाचे प्रस्ताव आहेत, जरीमरी असेल, राजीवनगर असेल, नारायणनगरचा प्रश्न आहे, संघर्षनगरचा प्रश्न आहे, मिलिंदनगर नौपाड्याचा प्रश्न आहे, या प्रश्नावर ते तातडीने उपाययोजना करून प्रस्ताव मंजूर करून त्या ठिकाणी कायमस्वरूपी लोकांना अपेक्षित असणारं पाणी, त्यांच्या गरजेचं पाणी त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून चर्चा केली.
गेले अनेक वर्ष ते का?
नाही नाही गेले अनेक वर्ष मोर्चे काढलेले नाही आहेत. हा प्रश्न आत्ता जास्त कठीण होत चाललेला आहे. त्याचं कारण आहे की धरणामध्ये पाणी कमी आहे आणि जे Mumbai शहराला जेवढे पाण्याची गरज आहे तेवढं पाणी धरणामध्ये नाही आहे. आणि म्हणून Mumbai शहरासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या कोट्यातून काही प्रमाणामध्ये पाणी इतर जिल्ह्याचे इतर शहराचं पाणी कमी करून Mumbai शहरासाठी पाण्याचा पुरवठा, पाण्याचा कोठा हा वाढवून दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी लवकरात लवकर पाऊस पडो असं परमेश्वराकडे प्रार्थना करत असताना या पाण्या दिलेला पाण्याचा साठा याचं नियोजन झालं पाहिजे. अधिकाऱ्यांनी हे करत असताना त्या विभागातील रहिवाशांशी व्यवस्थित बोललं पाहिजे. आपली जिम्मेदारी आहे हे समजून त्यांनी काम केलं पाहिजे. कुठंतरी लोकांना उर्मटपणे बोलणं मी इथे असताना ते आम्ही सहन करणार नाही आहे. आणि म्हणून हे सर्व गोष्टी सहाय्यक आयुक्त असतील, वॉटर डिपार्टमेंटचे उपप्रमुख अभियंता असतील, यांच्या नजरेस नजरेसमोर या सर्व समस्या ठेवलेल्या आहेत. जे प्रस्ताव आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत ते प्रस्ताव तातडीने मंजूर करून ते अंमलात आणावेत अशा पद्धतीची चर्चा झाली.
मामा, आपकी सरकार होने के बावजूद।
कुठले आरोप लागतात त्याच्याशी मी त्या रस्त्यावरती मी जाणार नाही आहे. जरी मी सरकार माझं असलं, सरकारमध्ये मी आमदार असलो तरी सर्वात पहिलं मी एक शिवसैनिक आहे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे, सरकार जरी आपलं असलं तरी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलं पाहिजे. पण म्हणून या ठिकाणी लोकांचा पाण्याचा प्रश्न घेऊन आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आज फक्त चर्चा झालेली आहे. पुढच्या हप्त्यात जर हे अंमलात आलं नाही आहे तर या ठिकाणी जी शिवसेनेची भूमिका आहे, जे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे त्या पद्धतीने काम केलं जाईल. जे प्रस्ताव आहेत त्याची तातडीने पाहणी करून तातडीने मंजुरी घेण्यात येईल. असं कुठं नसतं. पाण्याची लाईन ही एकच असते आणि त्यामुळं पाण्याच्या ज्या मोठ्या मोठ्या लाईन टाकलेल्या असतात त्या अठ्ठेचाळीस इंचाची असेल, बारा इंचाची असेल, नऊ इंचाची असेल, ही महानगरपालिकेच्या पाईपलाईन आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी ते पाणी सोडत असतात.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।